जनता की बात, जनता के साथ।
जिल्ह्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला गती मिळणार असून पर्यावरणपूरक प्रवासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत राज्य परिवहन महामंडळाच्या नंदुरबार आगारात तब्बल 10 नवीन इलेक्ट्रिक बस दाखल झाल्यात. काही आवश्यक प्रशासकीय आणि तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या बस लवकरच प्रवाशांसाठी सेवेत दाखल होणार आहेत. या आधुनिक इलेक्ट्रिक बस पर्यावरणास अनुकूल, प्रदूषणमुक्त आणि इंधनाची बचत करणाऱ्या आहेत. अल्पवेळात चार्ज होणारी बॅटरी, आरामदायी आसन व्यवस्था, सुरक्षा सुविधा आणि शांत प्रवासाचा अनुभव ही यांची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. वाढत्या इंधन दराच्या पार्श्वभूमीवर इलेक्ट्रिक बसचा समावेश महामंडळासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार असल्याचे अधिकारी सांगतात. नंदुरबार आगारातून सुरू होणाऱ्या या बसच्या प्रारंभिक टप्प्यात नंदुरबार शहर व परिसरातील लोकप्रिय मार्गांवर धावण्याची शक्यता आहे. त्यानंतर मागणीचा आढावा घेऊन पुढील ग्रामीण मार्गांवरही सेवा वाढविण्याचा विचार आहे. यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील प्रवाशांना प्रदूषणमुक्त, शांत, आरामदायी आणि आधुनिक प्रवासाचा लाभ मिळणार असून एसटी महामंडळाच्या सेवा गुणवत्तेतही सकारात्मक बदल अपेक्षित आहे. महामंडळाकडून लवकरच याबाबत अधिकृत वेळापत्रक आणि मार्गांची माहिती जाहीर करण्यात येणार आहे.
जनता की बात, जनता के साथ।